आज आपण अगदी स्वस्तात मस्त आणि जबरदस्त अशी हिवाळा स्पेशल कॅल्शियमने भरपूर हिमोग्लोबिननी परिपूर्ण अशीच रेसिपी पाहणार आहे. जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास आहे, सांधेदुखीचा त्रास आहे, शरीरात हिमोग्लोबिनची कमी आहे, केस वाढीमध्ये प्रॉब्लेम आहे, केस रुक्ष आणि पातळ झालेले आहेत, त्वचा जर रुखी सुखीशी दिसत आहे, अगदी ड्राय स्किन झालेली आहे, तर ही रेसिपी तुम्ही जरूर जरूर बनवा. याचे अनगिनत असे फायदे आहेत. तर सुरुवातीलाच आपण इथे डिंक भिजवणार आहे. हिवाळा स्पेशल रेसिपी आहे आणि त्याच्या डिंकाचा वापर झाला नाही असं तर होणारच नाही. तर डिंक आज आपण भिजवून वापरणार आहे. डिंक भिजवून वापरल्याने त्याचे फायदे तिपटीने वाढतात. डिंक दुधामध्ये भिजून साईडला ठेवलाय, तोवर आपण तीळ हलकेसे भाजून घेऊयात. इथे बघा, मी 1.5 वाटी तीळ घेतलेले आहे. 1 वाटी डिंक घेतला होता, तो 2 वाटी दुधामध्ये आपण साईडला भिजत ठेवलाय. 1.5 वाटी तीळ आता आपण इथे कोरडेसे भाजून घेत आहे. तीळ खाल्ल्याने हृदय, हाडे आणि त्वचा निरोगी राहते, तसेच कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, बद्धकोष्ठता कमी होते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तिळामध्ये प्रथिने, निरोगी चरबी, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात आढळतात. त्यामुळेच हृदयाचे आरोग्य चांगले राहते, हाडे मजबूत राहतात, मधुमेहाचा त्रास नियंत्रणात राहतो, त्वचेसाठी फायदेशीर आहेत, केस गळतीसाठी तर रामबाण उपाय आहे. याच्यातलेच 2 चमचे तीळ आपण साईडला काढून घेतले आणि 2 वाट्या दूध आपण याच्यावरती घालतोय. दूध आधीच तापवलेलं, रूम टेम्परेचरवरचं थंड झालेलं दूध आहे हे. आता या भाजलेल्या तिळामध्ये आपण दूध घालून घेतलंय. याने काय होणार, तिळाचे गुणधर्म काही पटीने वाढणार, कारण दूध किती फायद्याचं असतं ह्याचे गुणधर्म सांगत बसायला नको. तर आपण दुधातच डिंक भिजू घातला आणि दुधातच तीळसुद्धा आपण भाजून घेत आहे, म्हणजेच शिजवून घेत आहे. बघा आता हे तुम्हाला पातळ वाटेल, पण आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हे तीळ या दुधामध्ये व्यवस्थित असे शिजल्या गेले पाहिजेत. डिंकाचे फायदे तर आपण जाणतोच. डिंक खाण्याचे अनेक असे फायदे आहेत, जसे की शरीराला ऊर्जा आणि ऊब मिळते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि तसंच बाळंतिणीसाठी सुद्धा विशेषतः फायदेशीर असतात, कारण हे दूध उत्पादनास मदत करतात. हे डिंक पचनासाठी चांगले असून यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्या सुद्धा दूर होतात. रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, प्रसूतीनंतर ह्या महिलांना खूप फायदेशीर ठरतात, म्हणूनच तर डिंकाचे लाडू त्यांना आवर्जून दिल्या जातात, त्यामुळे आईचे आरोग्य चांगले राहते.
आता बघा तीळसुद्धा आपले छान असे याच्यामध्ये शिजलेत, दूध व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि दरदरीशी याची अशी आपण पावडर तयार करत आहे, म्हणजे पेस्ट तयार करत आहे. ॲक्च्युली पावडर नाही, पेस्ट तयार करत आहे, पण दरदरीशी करावी. अगदीच याचं महीन असा पेस्ट नाही करायचा आपल्याला. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, असंच असावं. चला आता परत त्याच कढईमध्ये आपण ते काढून घेतलं. आता गोड करण्यासाठी आपण इथे खडीसाखरचा वापर करत आहे. तर अशी ही मोठीवाली धाग्याची खडीसाखर येते किंवा मग ही अशी बारीकवाली येते, कुठलीही तुम्ही घेऊ शकता. एक वाटी आपण घेतलेला आहे. डिंक जो आपण दुधात भिजत घातला होता तो सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतला. त्याच दुधासोबत वाटावा, वरतून दूध किंवा पाणी घालायची गरज पडत नाही, कारण त्याच्यामध्येच ते दूध राहतं. आपण ते सुद्धा मिक्सरला बारीक केलं आणि आता याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे. डिंक आणि तीळ जेव्हा एकत्र येतील तेव्हा हे सुपर फूडच तयार होणार आहे. एक वडी जरी रोज सकाळी खाल्ली तरी दिवसभर थकवा, अशक्तपणा अजिबातही राहणार नाही आणि पचन संस्थेचे एकही विकार तुम्हाला होणार नाही, कारण डिंक पचन संस्थेसाठी फायदेशीर असतो. स्पेशली हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखी, वाताचा ज्याला कोणाला त्रास असेल ना, तर त्याने डिंकाचा समावेश स्पेशली हिवाळ्यामध्ये जरूर जरूर करावा. याआधी मी तुमच्यासोबत डिंकाचे लाडूसुद्धा शेअर केलेले आहेत. तर बघा आता आपण याच्यामध्ये घातलं आहे अर्धे वाटीच्या जवळपास बदाम, अर्धी वाटीच्या जवळपास शेंगदाणे आणि 4-5 हिरव्या इलायच्या. हे सर्व जिन्नस आता दरदर असं मिक्सरला वाटून घेतलं. शेंगदाणे किंवा याच्यामध्ये बदाम घालणं ऑप्शनल आहे, पण घातल्यास याला बाइंडिंगही येईल, सोबतच हे खूप छान असं त्याचे घटक किंवा आणखीनच हे आरोग्यदायी तयार होईल बघा. कारण बदामाचे फायदे आपण सर्वजण जाणतो, शेंगदाण्याचे अनगिनत फायदे आपल्याला माहीतच आहे, म्हणून आपण त्याचासुद्धा वापर याच्यामध्ये केलेला आहे. पूर्वीच्या काळी डिंकाचा वापर पोटातील जंत, खोकला आणि घशातील खवखव दूर करण्यासाठी सुद्धा केला जायचा. डिंक म्हणजे हेल्दी कॅलरीजचा खजाना. यात असतात भरपूर प्रोटीन, फायबर आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम. त्यामुळे तणाव मुक्तीसुद्धा होते. आजकाल तणाव, स्ट्रेस हा अगदी सर्वसामान्य शब्द झालेला आहे. लहानातला लहान पाचवीतला मुलगासुद्धा म्हणतो मला खूप स्ट्रेस आहे, आणि 80 वर्षाच्या आबाजींना सुद्धा स्ट्रेस असतो. त्यामुळे हा जो सर्वसामान्य आणि मान्य झालेला शब्द किंवा बिमारीच आपण याला एक प्रकारे म्हणू शकतो, ती सुद्धा नियंत्रणात ठेवण्यात यापासून फायदा होईल बघा. आपण याच्यामध्ये खोबरंसुद्धा घातलेलं आहे. खोबरा किस एक वाटी घातलेला आहे बघा, कारण हिवाळा आहे, तिळाची रेसिपी आहे, सोबतच खोबरं तर जायलाच हवं.
आता सर्व जिन्नस आपण असं मस्त भाजून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता शेवटी आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप घालतोय. तूप घालणं ऑप्शनल आहे, नाही तूप घातलं तर बिना तुपाची सुद्धा ही रेसिपी तयार होते, पण तूप घातल्याने या वडीवरती एक शाईन येईल, एक रिचपणा येईल आणि तुपाचे फायदे तर आहेतच. आणि स्पेशली हिवाळ्यामध्ये जर तुम्ही हे बनवत आहात ना तर मग तूप जरूर घाला. 1 चमचाच काय तर 2 चमचे घातले किंवा त्यापेक्षा जास्त घातलं तरीही चालेल बघा. तुम्हाला जर माहीत असेल तर तूप खाल्ल्याने पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सोबतच त्वचा निरोगी राहते आणि शरीराला ऊर्जा देते, हाडांचे आरोग्यसुद्धा सुधारते. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्यालासुद्धा आराम मिळतो. पण आजकाल वेट लॉसच्या नावाखाली तूप खाणेच बंद केलं आहे, असं करू नका. प्रमाणात का होईना पण तूप जरूर खा. बघू शकता आता हे सारण व्यवस्थित असं सेट व्हायला तयार झालेलं आहे. तर आपण काय करूयात, एक केक टिन घेतला मी, त्याच्यावरती एक बटर पेपर लावूयात. असल्यास बटर पेपर लावावा, नसल्यास सरळ तुपाने हे ग्रीस करावं. एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही हे सेट करू शकता. चला ही पूर्वतयारी आपण करून घेऊयात. आणि याच्यावरती आता आपण जे सुरुवातीला तीळ काढले होते की नाही, तीळ भाजताना तेच भाजलेले तीळ आपण याच्यावरती घालतोय. आता या तिळाच्या जागेवर तुम्ही पिस्ता किंवा काजू बदाम सुद्धा घालू शकता. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. या रेसिपीमध्ये घाई करायची गरज नाही आहे, नाहीतर काही रेसिपीमध्ये असतं तसं की पटकन पटकन आपल्याला ते सेट करावं लागतं, पण इथे तसं काहीच नाही आहे, कारण आपण इथे गुळाचा पाक नाही केला आहे ना, साखरेचा पाक केला आहे, त्यामुळे हे व्यवस्थित असं आरामात सेट होतं बघा. व्यवस्थित सेट करा, दाबून दाबून प्रेस करा आणि म्हणजे त्या वड्या व्यवस्थित पडल्या जातील. वरतून सुद्धा आपण भाजलेले तीळच घालतोय, खोबरा किस घातला तरी चालेल बघा. हे सुद्धा हलकेसं असं टॅप करून घ्या म्हणजे निघणार नाही. आणि आता 2 ते 3 तासासाठी रूम टेम्परेचरवरच साईडला हे ठेवून द्या, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाहीये. 2-3 तासात आरामात हे सेट होतं बघा. चला बघूयात आता 3 तासानंतर. तोपर्यंत तुम्ही पटकन रेसिपीला लाईक करा. चला 3 तासानंतर आपण पाहत आहे मस्तच आता इथे सेट झालेला आहे, काढून घेऊयात. वाव, परफेक्ट परफेक्ट सेट झालाय. आता याच्या वड्या कापून घेते. आता तुम्ही कुठल्याही आकारामध्ये ह्या वड्या कापू शकता. मी चौकोनी आकारात कापते आणि छोट्या छोट्या कापायच्या, म्हणजे कसं रोजची एक वडी आरामात खाल्ल्या गेली पाहिजे. मुलांना जर देत असाल तर याच्यापेक्षा लहान वडी बनवली तरीही चालेल बघा. रोज सकाळी एक वडी खायची, जमल्यास त्यावर कोमट दूध घ्यावं मस्तच हिवाळ्याचा सुपर फूड बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, अळीवाची खीर, अळीवाचे लाडू, भरपूर अशा हिवाळा स्पेशल रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकता, आवडल्यास बनवू शकता. नो फेल रेसिपी आहेत, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.